आज या ठिकाणी श्री बबनराव सुद्रिक यांची कन्या सपना यांचा विवाह बाळासाहेब वैराळे यांचे सुपुत्र अमरदीप यांच्यासोबत या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या विवाह सोहळ्याकरता उपस्थित असलेले या ठिकाणी रामभाऊ शिंदेजी, प्रवीण दरेकरजी, सुजय विखेजी, बाळासाहेब गावडेजी, सर्व या जिल्ह्यातील नेते मंडळी आणि या विवाह सोहळ्याकरता उपस्थित झालेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आमचे स्नेही बबनराव सुद्रिक यांनी या विवाहाच्या निमित्ताने आम्हाला निमंत्रित केलं आणि आज आपल्याला सपना आणि अमरदीप यांना शुभाशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी एकत्रित येता आलं. मी त्याबद्दल सर्वप्रथम बबनरावांचे मनापासून आभार मानतो आणि विवाह सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलेल्या तमाम पाहुण्या रावळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने या नवदंपतीला सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या, अतिशय सुखाचा संसार त्यांचा व्हावा. आणि आजचा कार्यक्रम हा केवळ विवाहाचा कार्यक्रम नाही, तर दोन कुटुंब या ठिकाणी वराळे कुटुंब आणि सुद्रिक कुटुंब हे एकत्रित येत आहे आणि या संपूर्ण सोहळ्याला आपण सगळे लोक आशीर्वाद देण्याकरता आला आहात. त्यामुळे आमचा आपला सर्वांचा आशीर्वाद हा या दोन्ही कुटुंबांना मिळावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा वधूवरांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.